हॅलो, मी प्रतीक्षा आणि आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग शूट करायला घेतला. मी कॉमन मॅनच्या एका शोमध्ये आईवरची कविता सादर केली होती आणि ती कविता छान रिस्पॉन्स भेटला त्याला. तर माझ्या आईच्या प्रतिक्रिया मला जाणून घेण्याची खूप उत्सुकता होती आणि मी आईला तसं म्हणजे व्हिडिओ पण पाठवला होता, पण ती ती असं म्हणली की मी जेव्हा प्रत्यक्ष आपण दोघी भेटू तेव्हाच मी तुला हे म्हणजे नेमकं कशी वाटली कविता मी तुला सांगेन. तर आज मी हा व्लॉग त्याचसाठी शूट केला. तर आईच्या प्रतिक्रिया या कवितेवरच्या काय आहे, तिला कशी वाटली ही कविता आणि मग हे सगळं काही मला जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी हा व्लॉग शूट करत आहे. तर तुम्ही ही व्लॉगच्या शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला ही आई नेमकं काय बोलते, काय प्रतिक्रिया देते हे कळेल. चला तर मग भेटूया माझ्या आईला आणि तिच्याकडून कवितेवरच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर ही माझी आई आहे. तर म्हणली होतीस की तू मला म्हणजे कवितेवरच्या प्रतिक्रिया सांगणार आहेस, तर आजचा व्लॉग आपला त्याचसाठीच आहे. तर तुला काय वाटतं, म्हणजे कशी झाली कविता, काय सांगू इच्छिते तू सगळ्यांना?
नमस्कार. मी ही कविता सर्वप्रथम व्हिडिओद्वारे बघितली आहे. त्याबद्दल मला खूपच अभिमान वाटते की माझ्या मुलीने खूपच सुंदर कविता केली आहे आणि खरंच त्या कवितेतून बोध घेण्यासारखा पण आहे. आणि आई मुलांसाठी काय करते काय नाही हे त्याच्यात तिने प्रतिक्रियाद्वारे आपल्या म्हणजे स सांगितलं आहे. खरोखर आईची महिमा थोर आहे, आई खरंच थोर आहे. याच्यातून हे कळलं आईच्या मनातल्या भावना, काही गोष्टी असतील ते आई सांगू शकत नाही, ते आज तिने या पूर्ण कवितेद्वारे सांगितले आहे. ही कविता खूपच छान झाली, मला खूपच आवडली आणि आई हा याचा शब्दाचा अर्थ कळला या कवितेतून. आई म्हणजे काय, आई मुलांसाठी काय करते काय नाही हे या कवितेतून कळालं. खरंच खूपच सुंदर बोध घेण्यासारखी कविता होती.
आईने तिच्या थोडक्यात प्रतिसाद म्हणजे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर मी म्हणजे वर तसा प्रयत्न केला की प्रत्येक आईच्या मनातल्या ज्या भावना असतात त्या कवितेद्वारे मांडण्याचा प्रयत्न केला आणि ही कविता अगदी सहज सुचलेली म्हणजे सुचली होती मला. आणि त्यानंतर मी लगेच माझ्या डायरीत नोट करून करून घेतली. जसं जशा ओळी सुचत गेल्या तसं तसं मी ते लिहित गेली. आणि आईला म्हणजे मी काय प्रेझेंट करणार आहे मी सांगितलं नव्हतं. दरवेळी सांगत असते फोनवर की मी या शोला ही कविता करणार आहे, माझं प्रिपरेशन चालू आहे. पण यावेळेस मी ते मुद्दाम सरप्राईज ठेवलेलं होतं, कारण की मला तिला सरप्राईज द्यायचं होतं. आणि ओपन माईकच्या प्रवासात मा म्हणजे माझी पहिलीच वेळ होती की आईसाठी की ही कविता डेडिकेट करायची आणि तो प्रयत्न सक्सेसफुल झाला आणि कॉमन मॅनच्या मंचावर मला ती संधी भेटली. तर भविष्यात अजूनही पुढे अनेक कविता म्हणजे खूप ल वेगवेगळ्या विषयावर आधारित कविता लिहिण्या लिहिण्याचा प्रयत्न तर मी नक्कीच करत असते. पण एक जे कधी कधी असं होतं की आपण त्या भावना एखाद्या व्यक्तीच्या मनातल्या भावना मांडू शकत नाही, तर त्या मांडण्याचा प्रयत्न ते असं म्हणतात की क कवी लेखक ते म्हणजे लिहू शकतात त्यांच्या कल्पनेद्वारे. तर हा एक छोटासा प्रयत्न होता माझा. तर आ- आई आता इतक्यात म्हणजे आईचं आणि माझी तीन महिन्यानंतर भेट झाली, तर माझ्या ह्या प्रवासाबद्दलही थोडक्यात आईचं मत जाणून घेऊया आपण, म्हणजे कविता लेखनाबद्दल. तुला म्हणजे काय वाटतंय माझ्या प्रवासाबद्दल?
खूपच छान वाटते, कारण तिचा म्हणजे असं वाटत नव्हतं की की ती अशी एवढी मोठी कविता करेल, लेख लेख लिहेल. ज्यावेळेस वाटलं त्या वाचलं तिचं, ते खरोखरच डोळ्यात अश्रू येण्यासारखे काही काही कथा मालिका तिने लिहिलेल्या आहेत आणि ती तिला मनापासूनची आवड आहे, ती मनापासून लिहिते करते. सध्या तिचा हा छंद आहे, लहानपणापासूनच आहे. ज्यावेळेस ती शाळेत होती त्यावेळेस ती अशी भाषणात, प्रत्येक भाषणात भा भाग घ्यायची. नाही जमलं तर कुठून ना कुठून ती त्याची माहिती काढून बरोबर भाषण तयार करायची आणि प्रत्येक भाषणात तिच्या शाळेमध्ये पहिलाच नंबर आलेला आहे. राज्यस्तरीयवर तिच्या ज्या स्पर्धा झाल्यात त्याच्यात पण तिच्या तालुका जिल्हास्तरीयवर परीक्षा, त्याच्यात पण तिचा पहिलाच नंबर आलेला आहे आणि तिला ही कला उपजतच आहे.
तर म्हणजे शाळेपासूनच सुरुवात होती, माझ्या लेखनकला अवगतच होती मला. तर हा प्रवास असाच कंटिन्यू राहिला आणि पुण्यात येऊन मला योग्य तो मंच मिळाला, त्याच्यासाठी मी खरंच म्हणजे पुणे शहराचे म्हणजे दर आठवड्याला नवीन नवीन प्रोग्राम असतात आणि एक संधी मिळते, मंच मिळते कविता सादर करायला. काल म्हणजे नुकतंच या विकेंडला एक शो होता नम्या फाउंडेशनतर्फे, तर तिथे मी गेली होती, पिंपरी चिंचवडमध्ये होता. पहिलाच पिंपरी चिंचवडमधला प्रोग्राम होता, पण छान झाला. पहिल्यांदा स्टँडअप पोएट्री म्हणजे उभं राहून कविता सादरीकरण करण्याचा अनुभव मला घेता आला. माझी इच्छाही होती की या ओपन माईकमध्ये कधीतरी उभं राहून कविता सादर करता यायला हवी. बऱ्याच वेळा असं होतं की ओपन माईकचे जे अरेंजमेंट असते ती खुर्चीवरच केलेली असते किंवा एखादा टेबल वगैरे ठेवलेला असतो. पण काल योगायोगाने तो म्हणजे संधी भेटली आणि उभं राहून कविता सादर करण्याचा प्रयत्न केला. पहिलाच होता, बघू आता व्हिडिओ म्हणजे काय चुका झाल्या कळतील आणि हळूहळू सादरीकरणामध्येही मा म्हणजे सुधारणा करण्याचा प्रयत्न मी करत आहे. आणि आपल्या सर यूट्यूब चॅनलवर तर वेगवेगळ्या नवीन नवीन कन्सेप्ट मी घेऊनच येत असते, तर आपल्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात किंवा कविता कशा वाटतात, तर तुम्ही जर ते कळवलं तर खूप छान होईल. मी अजून म्हणजे त्यामध्ये सुधारणा करत जाईल. आणि आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे नुकतंच नागपूर विभागाचा जो तरुण भारत पेपर आहे त्यामध्ये एक कविता आली होती, प्रकाशित झाली होती, बालपणाचे, गावाकडचं बालपण म्हणून. तर त्या कवितेची एक एक गोष्ट अशी की एक वाचक होते ज्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून मला ती कळवली प्रतिक्रिया की खूपच छान झाली आणि ती वाचून गावाकडचं बालपण आठवलं, म्हणजे ते दिवस आम्ही जगलो. तर मला खूप छान वाटलं की म्हणजे आपण कुठेतरी वाचकांपर्यंत पोहोचत आहोत. त्यांचा नागपूरहून कॉल आला होता, मॅडम असं असं आहे, मी तुमची कविता वाचली, मी तरुण भारतला दिली होती पण मंगळवारी असतो त्याचा हे पुरवणी असते, तर त्या पुरवणीमध्ये ती छापून आली. तर असे विविध प्रकारचे माझे छोटे छोटे प्रयत्न चालू असतात. तर म्हणजे कुठून ना कुठून तरी आपल्या लेखनाला प्लॅटफॉर्म मिळणं हे गरजेचं असतं आणि लोकांपर्यंत पोहोचणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतो, तर सध्या तसेच प्रयत्न चालू आहेत. आणि बाकी मार्गदर्शनाला अभय जोशी सर माझ्यासोबत आहेतच, मार्गदर्शन करतच असतात सर, विविध संधी देतात मला. आणि एक माझं मासिक आहे मा आलेलं त्रय भावमाला नावाचं एक त्रैमासिक आहे. तर मागच्या मासिकामध्ये सखी तुझे जाणे ही कविता छापून आलेली आहे. तर आताही एक मासिक तयार होईल, म्हणजे त्याचं हे चालू आहे, संपादन चालू आहे. तर कविता पाठवलेली आहे, जर तुम्हाला ते मासिक घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता, त्याची हार्ड कॉपी मिळते. आणि असंच सगळं सगळं काही आहे. तर हा व्लॉग कसा वाटला, कारण आईची पहिल्यांदाच प्रतिक्रिया देण्याची पहिलीच वेळ आहे, कारण कॅमेरा फेसिंग फार जास्त नाही आहे आणि मी स्वतः शूट करत असते, त्याच्यामुळे म्हणजे आत्तापर्यंत ती कधी कॅमेरासमोर नाही आली. तर असा काहीसा होता माझा अनुभव, म्हणजे आईच्या प्रतिक्रिया ऐकूनही मला छान वाटलं. आणि म्हणजे आई माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असं म्हणतात की म्हणजे आईचं म्हणजे वेगळंच आहे आईचं माझं, कारण घरात आई घरी गेल्यावर ढाणकीला जेव्हा मी घरी जाते तेव्हा घरात आईशिवाय म्हणजे तीळ भिजत नाही असं म्हणतो ना आपण, तर तसंच माझंही आहे. म्हणजे आई आईसारखं, आई आपण हे आई तसं, तर असं असतं. आणि आई पण खूप म्हणजे एकदम आईची इतकी काळजी असते की म्हणजे मी जोपर्यंत शोवरून घरी येत नाही तोपर्यंत तिच्या जीवात जीव नसतो. मी एकदा फोन केला की ती रिलॅक्स होते. आणि खूप म्हणजे मलाही तिच्यासाठी काहीतरी प्रयत्न करायचा आहे वेगळं करण्याचा, आणि म्हणजे एक अभिमान देणारी गोष्ट घ करायची आहे तिच्यासाठी, बाबांसाठी. तर एक प्रयत्न, धडपड चालू आहे, मेहनत चालू आहे सगळ्यांवर. आणि म सगळ्यात मोठी गोष्ट अशी की या माझ्या प्रवासामध्ये माझ्या आई बाबा, भाऊ माझ्यासोबत एकदम पाठीशी उभे आहेत माझ्या, म्हणजे एक छत्र, एक ढाल बनून माझ्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे मी अगदी निर्भीडपणे वाटचाल करू शकते. आणि एक म्हणजे आहे आहे की नाही आपल्यासोबत आपला परिवार आहे, आपली फॅमिली आहे. तर या सगळ्यात ते असल्यामुळे म्हणजे मला खूप दिलासा आहे आणि माझ्या वेगवेगळ्या प्रयत्नांना म्हणजे कुठून तरी हे मिळतं, तर छान वाटतं. आणि माझ्या माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे म्हणून मी त्या दिवशी भाव म्हणजे भावनेच्या फ्लो फ्लोमध्ये ती कविता लिहिल्या गेली. तर छानसा म्हणजे छान वाटलं की आईसाठी काहीतरी छोटी तरी गोष्ट म्हणजे कविता लिहि लिहिली ही माझ्यासाठी पण खूप छान होता अनुभव. कारण माझी आई, जसं मी कवितेच्या ओळी लिहिलेल्या आहेत ना, साधी सुधी मायाळू कनवाळू निस्वार्थीपणाची जिवंत मूर्ती आहे ती, ती अगदी तशीच आहे, तिच्या स्वभावाचंच वर्णन आहे ते सगळं.
चॅनलच्या पुढील अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल. आणि असंच या चॅनलला, Kavyamelody.prattikshaa या marathi चॅनलला खूप खूप प्रेम द्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढील व्लॉगमध्ये. खूप खूप धन्यवाद.